सटाणा येथे एटीएम फोडून तीस लाखाहून अधिक रकमेची चोरी, एटीएम मशीन छाईल शिवारात आढळले. सटाणा शहरातील यशवंतनगर परिसरात अज्ञात चोरट्यांनी एटीएम फोडून तब्बल तीस लाख नव्याण्णव हजार चारशे रुपये लंपास केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. ही घटना दहा जानेवारी रोजी पहाटे सुमारे तीन वाजेच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार यशवंतनगर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम सेंटरला अज्ञात तीन चोरट्यांनी लक्ष्य केले. गॅस कटरच्या साहाय्याने एटीएम मशीन तोडून चोरट्यांनी पेट्रो कंपनीचे एटीएम मशीन अंदाजे किंमत पाच लाख रुपये तसेच मशीनमधील पंचवीस लाख नव्याण्णव हजार चारशे रुपये रोख रक्कम चोरून नेली. एकूण नुकसान तीस लाख नव्याण्णव हजार चारशे रुपये इतके असल्याचे पोलिसांनी सांगितले. चोरीनंतर चोरट्यांनी एटीएम मशीन साक्री तालुक्यातील छाईल गावाच्या शिवारात फेकून दिल्याचे आढळून आले. याबाबत माहिती मिळताच साक्री पोलीस निरीक्षक दीपक वळवी, बीट अंमलदार राजेंद्र जाधव यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली व संपूर्ण माहिती सटाणा पोलिसांना दिली. त्यानंतर सटाणा पोलिसांनी घटनास्थळी येऊन सदर एटीएमसह साक्री पोलिसांनी नऊ लाख पंचावन्न हजार नऊशे रुपये सटाणा पोलिसांच्या ताब्यात दिले. सटाणा पोलीस सदर एटीएम आणि उर्वरित रक्कम घेऊन सटाणा येथे रवाना झाले. या प्रकरणी एटीएम देखभाल करणाऱ्या कर्मचाऱ्याने सटाणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून सीसीटीव्ही फुटेज तपासणी व चोरट्यांचा शोध सुरू आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
आज दिनांक दहा एक दोन हजार सव्वीस रोजी पहाटे तीन पंधरा ते तीन तीस वाजेच्या दरम्यान नाशिक ग्रामीण पोलीस दला अंतर्गत सटाणा या पोलीस स्टेशनच्या अंतर्गतमध्ये एक ए टी एम तीन चोरांनी फोडलं होतं आणि ते त्या फोडलेलं ए टी एम एका फोर व्हीलरमध्ये घेऊन धुळे जिल्ह्याच्या दिशेने निघाल्याची माहिती नियंत्रण कक्ष धुळ्याला मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही पेट्रोलिंग करत होतो. त्यापैकी त्या ती गाडी ही सटाणावरून पोलीस स्टेशन साक्रीच्या हद्दीमध्ये ते चोर आले आणि त्यांनी छाईल हद्दीमध्ये ते ए टी एम मशीन त्यांनी एका रोडच्या बाजूला त्यांनी सोडलं आणि त्या ठिकाणी कटरच्या सहाय्याने ते ए टी एम त्या ठिकाणी ते फोडत होते. ही माहिती तिथल्या स्थानिक नागरिकांना कळाली आणि स्थानिक मागि नागरिकांच्या मदतीने त्यांना होकार दिला, हटकले तर त्याच्यापैकी चोर ते परत तिथून त्या ठिकाणी पसार झाले आणि त्यांनी ए टी एम मशीन आणि त्याच्यातले काही रक्कम त्या ठिकाणी सोडून ते पळून गेले. पोलिसांच्या सतर्कतेमुळे आपण त्या ठिकाणी ए टी एममधून <coughs> आणलेले ए टी एममधील रक्कम काढताना आपण त्यांना त्या ठिकाणी पळवू शकलो. तर त्या ठिकाणी नऊ लाख पंचावन्न हजार नऊशे रुपये रोख रक्कम आणि पाच लाख.
रुपयाचं ए टी एम असा एकूण चौवेचाळीस लाख सॉरी चौदा लाख पंचावन्न हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल आपण सटाणा पोलीस स्टेशनला रिकवर करून त्या ठिकाणी दिलेला आहे. पोलिसांचं नागरिकांना आवा आवाहन आहे, कोणी संशयित व्यक्ती या ठिकाणी कुठं परिसरामध्ये दिसून आला, अशी गाडी वाहन दिसून आली तर पोलिसांना लगेच संतर संपर्क करून माहिती पुरवायची आहे. धन्यवाद.
सदरचा माल किती होता?
त्या ठिकाणी जवळपास पंचवीस लाखापर्यंतचा मुद्देमाल ए टी एममधून पैसे नगदी त्यांनी चोरून नेलेले होते टोटल. त्याच्यापैकी हा एवढा चौदा लाख पंचावन्न हजाराचा माल आपण रिकवर केलेला आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे सर यांना आम्ही तत्काळ माहिती दिली आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी जाऊन फॉरेन्सिक व्हॅन तसेच डॉग युनिट आणि फिंगरप्रिंट युनिट पोलीस जिल्हा धुळे जिल्ह्याच्या अंतर्गत बोलावून लगेच कारवाई करण्यासाठी आम्हाला निर्देश दिले आणि त्यांच्या निर्देशाप्रमाणे सदरची कारवाई आपण पूर्ण केलेली आहे. माननीय Shrikant Divare sir, additional S P Ajay Divare sir तसेच एल सी बीचा स्टाफ आणि आम्ही असे मिळून ती कारवाई आम्ही कंप्लीट केलेली आहे.